आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
सोलापुरातील श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं श्री छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य दिव्य पूर्णाकृतीची स्थापना डाळिंबियाड इंदिरा कन्या प्रशालेलगत शिंदे चौक येथे शिवजयंती निमित्त करण्यात येत असते. या ठिकाणी महानगरपालिकेकडून सालाबाद प्रमाणे मैदानाची साफसफाई करणं, मंडप टाकणं, रोलिंग करणं, मलमा टाकणं, रंगरंगोटी करणं, लाइटिंग करणं, कुस्तीचा आखाडा तयार करून देणं, प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी तयार करून देणं, डाळिंबियाड मैदान येथे शोभिवंत झाडे लावण्यात येणार आहेत. त्यासाठी ट्री गार्ड लावून मिळावेत आणि दररोज डाळिंबियाड येथील मूर्तीस आणि श्री छत्रपती शिवाजी चौक येथील अश्वारूढ पुतळ्यास सकाळ संध्याकाळ पूजेच्या हारांची सोय करावी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळा येथील मंडप, मेघडंबरी लाईटची सोय आणि स्टेज लाइटिंग, स्पीकर, चौकातील तिन्ही बाजूला टॉवर उभे करून फोकसची व्यवस्था करावी, सत्कारासाठी हाराची सोय करावी आदी मागण्यांची विनंती करण्यात आली. मध्यवर्ती महामंडळाची सार्वजनिक मिरवणूक एकोणीस फेब्रुवारी रोजी निघते. यावेळी छत्रपती शिवाजी चौक येथे स्टेज, खुर्च्या, स्पीकर, सत्कारासाठी लागणारं साहित्य आदी कामं त्या दिवशी पूर्ण करावीत आणि महामंडळास सहकार्य करावं अशा मागण्यांचं निवेदन शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना देण्यात आलं. याप्रसंगी ट्रस्टी अध्यक्ष नानासाहेब काळे, श्रीकांत डांगे, सुशील बंदपट्टे, राजन जाधव, माऊली पवार, भाऊसाहेब रोडगे, विजय पुकाळे, पंकज काटकर, महेश हणमे, विनोद भोसले, शिवा कामाठी, लता ढेरे, प्राजक्ता बागल, अंबादास शेळके, प्रीतम परदेशी, प्रकाश ननवरे, सचिन स्वामी, देवीदास घुले, बसू कोळी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.